अंबरनाथ नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. सर्व नागरिकांना मतदान प्रक्रिया कशी होईल आणि बॅलेटिंग युनिटवर कसे मतदान करायचे हे कळावे म्हणून हा शॉर्ट व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. नगराध्यक्ष जागा अ आणि जागा ब अशा तीन मतपत्रिका असणार आहेत आणि प्रत्येक मतपत्रिकेसमोरील आपल्या आवडत्या उमेदवाराला एक मतदान करायचं आहे. उदाहरणादाखल आपण तीन बटन दाबलेली आहेत. बीप असा आवाज तीन बटन दाबल्यानंतर होईल आणि मतदान त्याचं नोंदवल्या जाणार आहे. प्रभाग क्रमांक 14 आणि 29साठी मात्र तीन बॅलेटिंग युनिट असणार आहेत आणि मते मात्र तीनच नोंदवायची आहेत. प्रभाग क्रमांक 4साठी मात्र नगराध्यक्ष जागा अ, जागा ब आणि जागा क यासाठी मतदारांना चार मते नोंदवावी लागेल.